नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Precious Life. Ganpati Gauri जवळ आलेले आहेत, पुढं लागून सण आहेत. तांब्या पितळेची भांडी तर आपल्याला नेहमीच लागतात. मागेही मी तांब्या पितळेची भांडी साफ कशी करावीत याचा एक व्हिडिओ टाकलेला होता. या अजून एका पद्धतीने तांब्या पितळेची भांडी आपण पटकन साफ करू शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो बघितला नसेल तर त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तांब्या पितळेची भांडी ही साफ करायला अतिशय अवघड किंवा किचकट असं काम वाटतं, तसंच वेळखाऊ काम आहे. परंतु आज मी तुम्हाला सोपी अशी पद्धत सांगणार आहे की जेणेकरून काही मिनिटातच तुमची तांब्या पितळेची भांडी ही अतिशय सोप्या पद्धतीने साफ होतील आणि घरगुती वापराच्या गोष्टी वापरून आपण हे साफ करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 चमचा सायट्रिक ॲसिड, 1.5 चमचा मीठ आणि साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी. सायट्रिक ॲसिड हे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी इझिली अवेलेबल असतं. आपण सगळ्यात पहिल्यांदा सायट्रिक ॲसिड, मीठ हे दोन्हीही पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घेणार आहोत. दोन्हीही पदार्थ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचे आहेत, नाहीतर मग भांड्यांवरती डाग पडू शकतात. पहिल्यांदा मी घेतलेलं आहे मीठ, ते मी या पाण्यामध्ये टाकून घेते आहे. त्यानंतर सायट्रिक ॲसिड आणि हे दोन्हीही व्यवस्थित विरघळून घेणार आहे. मी हातानेच हे विरघळून घेते. एकदा हे पाणी तयार केलं की बरीच भांडी यामध्ये स्वच्छ होऊ शकतात. तरीही तुमच्याकडे जास्तीची भांडी असतील तर तुम्ही हे प्रमाण तुमच्या हिशोबाने वाढवू शकता किंवा कमी जास्त करू शकता. मीठ आणि सायट्रिक ॲसिड दोन्ही विरघळले. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हा तांब्या क्लीन करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती खराब झालेला आहे. नुसतं पाण्यात फिरवलं तरी ते क्लीन होतं. काही वेळेला डिझाईन असते किंवा जास्त खराब झालेला असू शकतो, अशा वेळेस ब्रश वापरला तरीही चालू शकेल. फरक बघू शकता तुम्ही, बघा स्वच्छ झालेला आहे. हे पितळी उदबत्तीचं स्टँड आहे, ते मी आता या पाण्यामधून फिरवून घेणार आहे. फरक दिसतोय आपल्याला. दिवे किंवा समया तेलकट असल्यामुळे आधी गरम पाण्याने धुवून घ्याव्यात आणि त्यानंतर या पाण्यामध्ये आपण त्या स्वच्छ करणार आहोत.
तांब्याचे तामणसुद्धा आपण धुवून बघूयात. हळूहळू क्लीन होतंय हे, बघू शकता तुम्ही. जास्त भांडी असतील तर मोठ्या टबमध्ये हे पाणी तयार करून त्याच्यामध्ये तुम्ही सगळी भांडी ही साफ करू शकता. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे ही भांडी या पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर विम लिक्विड किंवा तुमचा भांड्याचा साबण वापरून ही स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत आणि कॉटनच्या कापडाने लगेचच पुसून ठेवायचे आहेत, नाहीतर त्याच्यावरती काळे डाग दिसू शकतात. या पद्धतीने तुम्ही तुमची सगळी तांब्या पितळेची भांडी अगदी झटकीपट साफ करू शकता. बघू शकता तुम्ही किती किती क्लीन निघालेली आहेत. आधी सांगितलं तसंच तेलकट जर का भांडी असतील तर ती मात्र आधी गरम पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर ही ट्रिक अप्लाय करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.